गुगलवरती ladkibahin.maharashtra.gov.in search करा. त्यानंतरला एक नंबरला वेबसाईट येणार आहे, ती वेबसाईट ओपन करा. वेबसाईट ओपन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आता या ठिकाणी मी आधार नंबर टाकून घेतो आणि आधार नंबर टाकल्यानंतर खाली दिलेला कॅप्चा कोड जो असणार आहे तो कॅप्चा कोड देखील आता बघा या ठिकाणी 12 18 47. अनेक लाडक्या बहिणी विचारतात की कॅप्चा म्हणजे आम्ही काय टाकायचं, तर लक्षात घ्या, कॅप्चा म्हणजे तुमच्या शेजारी हा जो कोड दिसतोय 12 18 47 याला कॅप्चा असं बोलतात. आणि ह्या कॅप्चा कोड टाकून तुम्हाला खाली काय करायचं आहे, कॅप्चा कोड टाकून तुम्हाला खाली मी सहमत आहे या बटनावर क्लिक करून OTP पाठवा म्हणायचं आहे. आणि OTP पाठवा म्हटल्यानंतर काय होतं आहे, तर सदर क्रमांक योजनेच्या पात्र यादीत समाविष्ट नाही असा तुम्हाला त्या ठिकाणी एरर येणार आहे. हा एरर काय येतोय तर लक्षात घ्या, लाडक्या बहिणींची ekyc कालपासून सुरू झाली आहे, परंतु अजून वेबसाईट योग्य पद्धतीने चालत नाही, त्यामुळे सगळ्यांनाच हा एरर येत आहे. त्यामुळे लगेच टेन्शन घेण्याची गरज नाही. तुम्हाला देखील हा एरर किंवा मेसेज येत असल्यास परत तुम्हाला ट्राय करायचा आहे. जेव्हा व्यवस्थित वेबसाईट सुरू होणार आहे तेव्हा तुम्हाला आपल्या फेसबुक पेजवर, इंस्टाग्राम पेजवर आणि त्यासोबत यूट्यूब चॅनलवर देखील अपडेट मिळणार आहे. त्यामुळे फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.